नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा केक. चला तर मग केकसाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. तसंच ह्या दह्यामध्ये एक वाटी आपण साखर टाकणार आहोत व हे छान असं फेटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मी अर्धा वाटी दह्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे व साखर आणि दही मी अगदी छान असं फेटून घेते आहे, जेणेकरून साखर आणि दही एकमेकांमध्ये अगदी छान असे मिक्स होतील. तुम्ही पाहू शकता इथे आपले साखर आणि दही अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा वाटी रिफाईंड ऑइल टाकणार आहोत व हे तेलसुद्धा आपण यामध्ये अगदी छान असं मिक्स करून घेणार आहोत. दही, साखर आणि तेल अगदी छान असं आता मिक्स झालेलं आहे. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मैदा मिक्स करायचा आहे. अशा रीतीने सर्व मिश्रण अगदी छान असं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा वाटी मैदा मिक्स करणार आहोत. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून मैदा अगदी पूर्ण मोकळा होईल, म्हणजे मैद्याच्या गाठी गाठी यामध्ये राहणार नाहीत व आपले केक्स बनवताना लम्प्स तयार होणार नाहीत. मैदासुद्धा ह्या बॅटरमध्ये अगदी छान असा मिक्स होतोय. दही, साखर, तेल आणि मैदा छान असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण 1.5 वाटी रवा मिक्स करणार आहोत.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे आता मी 1.5 वाटी रवा मिक्स करते व रवा आपल्याला ह्या बॅटरमध्ये अगदी छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा यामध्ये मिक्स करताना आता आपण 1 वाटी दुधाचा वापर करणार आहोत. सुरुवातीला आपण अर्धा वाटी दूध घालणार आहोत व उरलेलं दूध आपण नंतर वापरणार आहोत. आता दुधामध्ये हे सर्व बॅटर अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा वाटी दही, 1 वाटी साखर, अर्धा वाटी तेल, अर्धा वाटी मैदा, 1.5 वाटी रवा आणि 1 वाटी दूध. आपल्याला केक करतानाच हे प्रमाण घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकताय रवा आपला दुधामध्ये अगदी छान असा मिक्स झालेला आहे. आता हे बॅटर आपण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. हे मिश्रण आपल्याला अगदी छान असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व व्यवस्थित मिक्स होऊन त्यामध्ये हवा मोकळी होईल. आपण हे बॅटर जितकं छान असं मिक्स करतो ना तितका आपला केक फ्लफी होतो. आता 15 मिनिटांसाठी आपण हे बॅटर झाकून ठेवणार आहोत व तोपर्यंत आपण कुकरसुद्धा लो फ्लेमवरती प्रीहीट करायला ठेवणार आहोत. इथे मी कुकरसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता 15 मिनिटं झाली आहेत मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता आपलं केकचं बॅटर आता थोडं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं दूध टाकून घेणार आहोत व छान असं हे बॅटर फेटून घेणार आहोत.
दुधामध्ये आपलं सर्व बॅटर अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स तसंच बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आपण सर्व टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार इतर दुसरेसुद्धा इसेन्स वापरू शकता. इथे मी 1 टेबलस्पून व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. हे व्हॅनिला इसेन्स मिक्स केल्यानंतर यामध्येच मी 1 टीस्पून बेकिंग सोडा तसंच 1 टीस्पून बेकिंग पावडर ॲड करणार आहे. व आता हे सर्व आपल्याला अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर हे सर्व टाकायच्या आधी आपल्याला केक टिन तुपाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. इकडे मी केक टिन तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता. तर यामध्ये आपण केकचं बॅटर टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय आपल्या केकच्या बॅटरला किती छान रिबीन कन्सिस्टन्सी आलेली आहे. आपल्याला केक बनवताना अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. केकचं बॅटर केक टिनमध्ये टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं ते केकचं भांडं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता वरच्या साईडलासुद्धा आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. व ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर केक आपण कुकरमध्ये बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. कुकरमध्ये केक करताना कुकरची रिंग काढून घ्यायची आहे, तसंच कुकरची शिट्टीसुद्धा आपल्याला काढायची आहे. व आता हा केक आपण लो फ्लेमवरती 40 मिनिटांसाठी बेक करून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, 40 मिनटं झाली आहेत. मी गॅस बंद केल्यावरती केक बघते. तुम्ही पाहू शकताय आपली टूथपिक अगदी क्लीन अशी निघाली आहे. ह्याचा अर्थ आपला केक अगदी छान असा बेक झालेला आहे. आता हा केलेला केक आपण थंड होऊ देणार आहोत व थंड झाल्यानंतरच आपण याला डिमोल्ड करून घेणार आहोत. पाहू शकताय आपला केक आता थंड झालेला आहे. आता आपण केक काढून घेऊयात. चाकूच्या सहाय्याने केकच्या कडा सैल करून घ्यायच्या आहेत व एका प्लेटमध्ये आपण केक आता हा काढून घेणार आहोत. केक थंड झाल्यामुळे अगदी इझिली आपला केक भांड्यातनं निघालेला आहे. तुम्ही गरम गरम जर का केक भांड्यातनं काढायला गेला तर आपली केक तुटण्याची शक्यता जास्त असते. हा केक मी थंड होऊ दिला आहे, त्यानंतरच काढला आहे, त्यामुळे आपला केक अगदी छान असा डब्यातनं बाहेर निघाला आहे. तुम्ही पाहू शकताय आपला केक किती छान असा बेक झालेला आहे. तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकताय आपला केक स्पॉन्जीसुद्धा किती छान झालेला आहे. हा आपण Rava Cake बनवतो ना, हा अगदी अय्यंगार बेकरीचा Rava Cake मिळतो ना, सेम तसाच लागतो. तुम्हीसुद्धा घरी करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. बाय मैत्रिणींनो.